Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सव्वीस जून रोजी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त संजय नगर कुमठानाका युवा मंच सोलापूरच्या वतीनं बीएसएनएलचे सिम कार्ड मोफत वाटप करण्यात आले. सर्वप्रथम शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी अशोक सोनकवडे, मेजर शिखरे, कमांडो संजय मामा झळके, अविनाश वाघमारे, सुनील साबळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुधीर सोनकवडे, अमित चंदनशिवे, रोहन निकंबे, अनिल भिसे, लक्ष्मण गायकवाड, व्यापारी चंद्रशेखर भोसले मामा, मनोज मस्के, विक्रम दळवी, अनिकेत चंदनशिवे, स्वप्नील वाघमारे, रोहन कांबळे, उमेश लोखंडे आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचं आयोजन कुमठानाका परिसरातील सामाजिक कार्यकर्ते धर्मेंद्र भैया चंदनशिवे यांनी केलं. कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल बीएसएनएलचे अधिकारी मनोज शिंदे यांनी धर्मेंद्र भैया चंदनशिवे यांचे आभार मानले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की अ, राजर्षी शाहू महाराजांची जयंती दिवाळीसारखी, दसऱ्यासारखी साजरी करा. त्यानिमित्ताने या माध्यमातून आमचे अ, कुमठा नाक्यातील अ, सगळ्यांचे लाडके नेते धर्मेंद्र भैया चंदनशिवे या ठिकाणी त्यांनी या माध्यमातून गव्हर्नमेंट कंपनीचं बी एस एन एलचे सिम फ्री वाटप त्यांच्या हस्ते आपण आयोजित केलेलं आहे. आणि गव्हर्नमेंटचं बी एस एन एल सिम हे आप- एक नेशन कॉन्ट्रीब्युशन म्हणून प्रत्येकांनी, नेशन कॉन्ट्रीब्युशन मीन्स राष्ट्रीय कर्तव्य म्हणून प्रत्येकाने बी एस एन एलचं सिम घ्यावं आणि त्याचा लाभ घ्यावा. आज या ठिकाणी आम्ही तुम्हाला एका आधार कार्डवर दोन फ्री सिम देतोय आणि प्लस त्याच्यामध्ये दोन महिन्याचं रिचार्ज करून देतोय. तर माझी विनंती आहे की सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. एवढं दोन शब्द बोलून.
आज आपण सव्वीस सव्वीस जून राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती, दीडशेवी जयंती आपण साजरी करत आहोत. या जयंतीच्या निमित्ताने आपले सर्वांचे लाडके नेते, युवा नेतृत्व धर्मेंद्र भैया चंदनशिवे यांच्या हस्ते, यांच्या आयो यांच्या मार्फत किंवा यांनी आयोजन केले, यांच्या मार्फत आपण बी एस एन सीचं वाटप करत आहोत. या सर्व कामाचं नियोजन धर्मेंद्र भैया चंदनशिवे आणि आपले सर्वांचे ल- लाडके सर मनोज मनोज भैया शिंदे यांनी केलेले आहे. या सिममध्ये तुम्हाला दोन जी बी डाटा दोन महिन्यासाठी येणार आहे आणि आपली बी एस एन एलची स्वदेशी कंपनी आहे, भारत सरकारची कंपनी आहे. सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा. नंतर हे रिचार्ज संपल्यानंतर फक्त एकशे साठ रुपयाचा रिचार्ज आहे. एकशे साठमध्ये पस्तीस दिवस आहे आणि आणि तीन जी बी डाटा आहे. ह्या सर्व सुविधेचा तुम्ही लाभ लाभ घ्यावा असं आवाहन आपले लाडके धर्मेंद्र भैया चंदनशिवे करीत आहेत. धन्यवाद.
छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त सर्व वासियांना, सोलापूर वासियांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. संजयनगर कुमठानाका युवा मंचाच्या वतीने आम्ही संजयनगर कुमठानाका चौकामध्ये बी एस एन एलचे सिम कार्ड फ्रीमध्ये वाटप करत आहोत आणि दोन महिने हा रिचार्ज देखील आमच्या युवा मंचाच्या वतीने मोफत देत आहोत. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा. परत एकदा सर्वांना शाहू महाराज जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज बरोबर दीडशे वर्ष पूर्ण होत आहे. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की दिवाळी साजरी करतात तशी जयंती शाहू महाराजांची साजरी करा, परंतु आज ती कोण करत नाही. एक विशेष समाजच करतो, याचं मला फार दुःख वाटतंय.